नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर वीणास किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत एक हटके अशी 2 in 1 recipe. ती जर चपातीसोबत खाल्ली तर भाजी होईल आणि चमच्याने खाण्यासाठी पापडी चाटसुद्धा होईल. तर अशीच आपली ही 2 in 1 recipe कशी बनवायची ते बघण्याकरता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 3 ते 4 भाजलेले मुंगाच्या डाळीचे किंवा उडदाच्या डाळीचे papad, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे व जिरं, नंतर चवीपुरतं मीठ. सर्वात प्रथम आपण भाजलेले शेंगदाणे व 2 हिरव्या मिरच्या व 7 ते 8 लसूण पाकळ्या खलबत्त्यानी छान असे बारीक कुटून घेणार आहोत. तुम्ही हे मिक्सरला सुद्धा जाडसर बारीक वाटून घेऊ शकता. खलबत्त्यात वाटल्यामुळे याला छान अशी चव येते व हे छान असे जाडसर बारीक वाटल्या जातात. आता हे वाटून होईपर्यंत आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया. आता यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे व त्याला 1 ते 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा मऊ होईपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया. कांदा परतून झाला की शेंगदाणे, मिरची व लसूणचं आपण जे वाटण बारीक करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता याला आपण छान असं परतून घेऊया. आता 1 ते 2 मिनटं छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया व त्यालासुद्धा 1 ते 2 मिनटं परतून घेऊया. आता तुम्हाला वाटेल की टोमॅटो घातल्यामुळे papad हे खूप असे लूज पडेल किंवा नरम पडेल, परंतु तसं काहीही होत नाही. टोमॅटो घातल्यामुळे याला छान अशी चाटसारखी चव येते. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढं तिखट पावडर घालायचं आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर आपण हे जे भाजलेले papad आहे हे बारीक करून यामध्ये घालायचे आहे. संपूर्ण बारीक केलेले papad यामध्ये आपण घालून घेणार आहोत व याला छान असं आपण परतून घेणार आहोत. एक 4 ते 5 मिनिट याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं साहित्य एकसारखं असं परतलं जाईल. आता हे संपूर्ण साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता आपला हा papad chi bhaji किंवा चाट तयार झालेली आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर घालून घेऊया व थोडंसं परतून घेऊया. त्यामुळे हे कोथिंबीर याला एकसारखी लागल्या जाईल.
तयार आहे आपली ही पापडाची भाजी किंवा चाट. चवीला अतिशय उत्तम लागते, बनवायला सुद्धा खूप सोपी आहे, जेवणाची व तोंडाची चवसुद्धा वाढवते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. यावर थोडंसं गोड दही आपल्याला घालायचं आहे. दह्यामध्ये अर्धा चमचा साखर घालून ते छान मिक्स करून यावर घालायचं आहे. दही घातल्यामुळे याला खूप छान अशी चव येते, त्यामुळे दही घालायला अजिबात विसरू नका. व तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास मला कमेंट नक्की करा व माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.